बिना वाटण, मिक्सरचा वापर न करता भरल्या वांग्याची छान चमचमीत अशी भाजी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. ही जी भरल्या Vangyachi Bhaji आहे ती तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा एखादा मस्त चमचमीत असा बेत जर का करणार असाल तर त्याकरता अगदी मस्त उत्तम आहे. तर पहिल्यांदा या ठिकाणी पाव किलो काटेरी वांगी घेतलेली आहेत. भरली वांगी करतोय त्याच्यामुळे छोटी छोटी वांगी निवडून घ्यायची. त्यानंतर वांग्याच्या देठाचा थोडासा जो भाग आहे तो काढून टाकायचा, अगदी पूर्ण देठ काढून टाकायचं नाहीये. आता वांग्याच्या देठाचा हा जो वरचा भाग आहे तो थोडासा काढून टाकायचा, अगदी पूर्ण काढून टाकायचा नाही, म्हणजे मग वांग्याचे जे काटे आहेत ते निघतात. हे करून झालं की वांग्याला उभा आडवा काप दिला आहे, म्हणजे मग याच्यामध्ये मसाला भरता येतो. काप दिला की वांग आतून चेक करून घ्या, कीड तर नाही ना ते बघून घ्या. याप्रमाणे वांग कापून झालं की ते थोडंसं मीठ घातलेल्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे मग काळं पडत नाही. याच पद्धतीनं सगळी वांगी जी आहे ती अशी कापून घेतली आहेत. आता वांग्याचा जो मसाला तयार करायचा आहे आपल्याला त्याकरता 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. कांदे जे आहेत ते जमेल तितके बारीक असे चिरून घ्यायचे. आता इतर साहित्यामध्ये कांद्यासोबतच आपल्याला लागणार आहे भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आहे, थोडीशी हळद आहे, तसेच 1 मोठा चमचा म्हणजे चांगला 1 टेबलस्पून घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला या ठिकाणी घेतलेला आहे, तसेच अर्थात चवीनुसार मीठ आहे. आता प्लेटमध्ये एक एक साहित्य काढत जायचं. पहिल्यांदा बारीक चिरलेला कांदा घेतला, तुम्ही पाहू शकता कांदा अगदी असा बारीक चौकोनी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये जो आहे तो दाण्याचा कूट घातला. शेंगदाणे छान भाजून त्याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर रंगासाठी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातली, घरगुती काळा मसाला घातला आहे किंवा कांदा लसूण मसाला किंवा अगदी नॉनव्हेजचा मसाला जरी याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालतो. हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी याच्यामध्ये जे आहे ते थोडंसं म्हणजे एखादा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यानंतर सगळा मसाला जो आहे तो छान कांद्याला एकसारखा लावून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे कांद्याला जे आहे ते सगळे मसाले असे लावून घेतलेत. याच्यामध्ये आलं लसूण वापरायचं नाही आहे, अगदी साधी सोपी पद्धत आहे. बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये सगळे मसाले घालायचेत आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ वगैरे घालायचं आणि सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हाच मसाला आपल्याला आता वांग्यामध्ये भरायचा आहे. एक एक वांगं पाण्यातून काढून घेतलं.
हे बघा, याप्रमाणे वांग जे आहे ते असं उघडायचं आणि याच्यामध्ये जो सगळा मसाला आहे तो भरून घ्यायचा. मसाला असा पूर्ण वांग्यामध्ये भरून झाला की वांग जे आहे ते हलकं दाबून घ्या, म्हणजे मग जो जादाचा मसाला आहे तो बाहेर येतो आणि तो तुम्ही मग काढून ठेवू शकता. याच पद्धतीनं एक एक वांगी जी आहे ती अशी मसाल्याने भरून घेतली. मसाल्याचा अंदाज घेत घेत भरा, म्हणजे मग सगळ्या वांग्यांना जो आहे तो मसाला व्यवस्थित पुरतो. थोडाफार मसाला जर का उरला असेल तर तो नंतर तुम्ही भाजीमध्ये घालणारच आहात. हे बघा, याप्रमाणे सगळी वांगी जी आहे ती अशी मसाल्यानं भरून घेतली. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं आहे. या भाजीला तेल जे ते थोडंसं जास्त असावं. त्यानंतर तेलामध्ये ही जी सगळी वांगी आहे ती अशी पसरवून लावून घ्यायची. शक्यतो पसरट अशी कढई घ्या, म्हणजे मग वांगी जी आहे ती व्यवस्थित पसरून लावता येतात. हे बघा, हे असं एक एक वांग जे आहे ते लावून घेतलं. एक 2 मिनिटानंतर वांग जे आहे ते पलटायचं, म्हणजे मग काय होतं की खालची बाजू जी आहे ती व्यवस्थित सेट होते, त्यातला मसाला बाहेर येत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे करताना वांग्याला खूप जास्त हलवायचं नाही आहे किंवा अगदी सावकाशपणे हे करायचं आहे, जेणेकरून वांग्यातला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही फारसा. हे बघा, एकदा याची बाजू पलटली की मग याच्यावर व्यवस्थित बसेल असं खोलगट झाकण ठेवलं. मी मसाला तयार केलेलंच झाकण वरती घातलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं एक अर्धा कप पाणी ठेवलं. आता मंद आचेवर हे जे वांगं आहे ते चांगलं तेलावर वाफवून घ्यायचं आहे. झाकणात ठेवलेल्या पाण्यामुळं वांगं जे आहे ते तळाशी लागत नाही. हवं तर एक 5 मिनिटांनी याला खालीवर करून घ्या आणि मग पुन्हा झाकण ठेवा. अशा प्रकारे वांगं शिजेपर्यंत झाकण ठेवून याला व्यवस्थित तेलावर वाफवून घ्या. जर का तुम्हाला तळाशी लागतं आहे असं वाटलं तर झाकणातलं जे कोमट झालेलं पाणी आहे ते याच्यामध्ये थोडंसं घालू शकता. वांगं किती ताजं आहे त्यानुसार एक 10 ते 12 मिनिटात व्यवस्थित वाफलं जातं. वांग्याच्या देठाकडचा जो भाग आहे तो दाबून थोडासा तुम्ही वांगं शिजलं आहे का ते चेक करू शकता. हे बघा, याप्रमाणे भरलं वांगं जे ते आपलं तयार झालं. जर का तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही याच्यामध्ये ठेवायची असेल तर झाकणातलं जे कोमट झालेलं पाणी ते ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. शक्यतो मी पाणी घालत नाही, अशीच मसाला भरून केलेली नुसती वांगी आमच्याकडे आवडतात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. अगदी नुसत्या भातासोबत सुद्धा ही जी वांगी आहे ती खूप छान चमचमीत अशी लागतात. त्याचप्रमाणे वांग्याच्या भाजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.